आज आपण पुण्यातील एकमेव अशा शॉप आहे जे मॉलमध्ये आहे आणि तेही 15,000 स्क्वेअर फूटमध्ये अभिरुची मॉलमध्ये आहे. बघा, द्वारकादास श्यामकुमार इथं चालू आहे या वर्षातील सर्वात मोठा कार्निवल सेल आणि हा सेल कव्हर करण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. तो व्हिडिओ पूर्ण बघा, जास्तीत जास्त मैत्रिणींना शेअर करा.
नमस्कार मैत्रिणींनो, Arti special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण द्वारकादास श्यामकुमार अभिरुची मॉलला भेट दिली आहे. पुण्यातील सर्वात मोठे मॉलमधील हे द्वारकादास श्यामकुमार टेक्सटाईल प्रायव्हेट लिमिटेड 15,000 स्क्वेअर फूटमधील शॉप आहे. आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहोत. आज आपण खास कार्निवल ऑफर कव्हर करण्यासाठी आलेलो आहोत. पूर्ण एक महिना ही ऑफर असणार आहे, तर लगेच व्हिडिओला सुरुवात करूया.
सिल्कमध्ये, इटालियन सिल्कमध्ये येते. भरपूर साडी येणार, ब्लाऊज सोबत येईल, विथ ब्लाऊज.
ओके.
हा बॉक्स आयटम आहे, म्हणजे लग्नाला द्यायला वगैरे पण भारी साडी आहे.
आणि स्वतःच्या वापराला पण सुंदर आहे.
हा, स्वतःला वापरू शकते, लग्नाला द्यायला पण बस्त्यामध्ये युनिक साडी आहे. कापड एकदम ब्रँडेड आहे. ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर मिळेल आपल्याला बघायला. आणि ही बॉक्स आयटम येणार आहे, काही द्यायला पण एकदम बरे वाटणार आहे.
ओके ओके.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन भरपूर मिळेल आपल्याला, 7-8 कलर कॉम्बिनेशन मिळणार. आणि बॉक्स हा क्वांटिटी पाहिजे तेवढी मिळेल.
क्वांटिटी हवी तेवढी मिळेल.
याच्यामध्ये असे इंग्लिश कलर वगैरे पाहिजे तरी मिळेल. हे बघा, ही 500 रुपयाला जोडी आहे.
ओके
ह्याच्यामध्ये ही एक डिझाईन पण आहे, युनिक पॅटर्न, पण 500 रुपयाला जोडी आहे. आणि फॅन्सी गोंडे वगैरे दिलेले आहे. हे बघा, फ्लॉवर डिझाईन मध्ये येईल. वा, ही पण सुंदर इटालियन सिल्कमध्ये फॅब्रिक आहे.
ओके
आणि ह्याच्यामध्ये ही एक आहे, 500 रुपयाला जोडी आहे. हे लिलन फॅब्रिक येणार आहे.
ओके
हे लिलन फॅब्रिकमध्ये ह्याच्यामध्ये 7-8 कलर मिळणार आपल्याला बघायला आणि विथ ब्लाऊज येईल.
ओके.
हा, ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण भरपूर आहे बघा, डिझाईन वगैरे युनिक येईल.
सुंदर. 500ला 2 मधल्या साड्या आपण कव्हर करतो आहोत.
हा
कोणाला देण्या घेण्यासोबतच तुम्ही बर्थडे गिफ्ट किंवा डेली यूजला सुद्धा या साड्या, ऑफिस वेअरला सुद्धा या वापरू शकता.
हा
अगदी छान मटेरियल आहे हे लेलनचं. आणि या बाकी पण सुंदर साड्या आहेत, रफ अँड टफ साड्या आहेत.
हा कलर कॉम्बिनेशन भरपूर मिळेल. हे बघा,
घरच्या घरी वॉश करता येणाऱ्या अशी व्हरायटी आपण कव्हर केलेली आहे.
लिलन ऑर्गन्झामध्ये हा पूर्ण वेलीची डिझाईन येणार आहे.
ओके. अच्छा,
युनिक फॅब्रिक, एकदम सॉफ्ट मऊ कापड येणार. हे बघा, भारी दिसणार साडी आहे.
सुंदर.
म्हणजे असे 500-600 विकतो आपण, आता 600 रुपयाला जोडी आहे फक्त.
हां, म्हणजे तशी तर 300 रुपयालाच तुम्हाला बसते.
हा हा
जोडी घेणं गरजेचं आहे. कार्निवल ऑफर कव्हर करत आहोत. यामधली कारण
आता हे नवीन वर्षाचं एकदम एकदम म्हणजे हे पॅटर्न पण नवीन आहे.
नवीन पॅटर्न आहे
आणि म्हणजे आता हे लेटेस्ट मध्ये लग्नाला द्यायला वगैरे एकदम युनिक आहे. आणि याचा ब्लाऊज पण बघा हेवी येणार आहे.
पूर्ण. वा, 300 रुपयाला काय येतं?
हा
300 रुपयाला आपण इतकी सुंदर साडी कव्हर करत आहोत. आणि याची डिझाईन दादा दाखवा जरा.
हा ऑल ओव्हर डिझाईन येणार. याच्यामध्ये कलर ऑप्शन बघा, कलर बघा, ओनली फक्त 600 रुपये जोडी.
600 रुपये जोडीची व्हरायटी कव्हर करतोय बघा.
हा, आणि फॅब्रिक आहे ना मऊ आहे, लाईट वेट साडी आहे बघा.
5 ते 6 कलर यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत.
6 कलर मिळेल बघा.
सुंदर.
1 तारीख पासून 30 तारीख पर्यंत हे ऑफर आहे.
अच्छा, तर तोपर्यंत आपण ही कार्निवल ऑफर कव्हर करू शकतो.
हा हा, लवकर येऊन
तुम्हाला साडी जी आवडेल त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि इथं आल्यावर दादांना दाखवा, ते बरोबर तुम्हाला ती साडी काढून दाखवतील.
मध्ये जे ब्रोकेड उपाडा टाईप मध्ये ते जामेवार सिल्क बघा.
ओके,
हा, भारी साडी आहे.
वाव, मस्त साडी.
याचं बघा पदर पण भरलेलं आहे, ब्लाऊज एकदम विविंग वर्क येणार आहे. हा,
याच्यावर तुम्हाला एम्बॉस डिझाईन दिसणारे काठपदर दिलेली आहे साडी. कॉन्ट्रास्ट सुरेख आहे. काय रेंज आहे याची?
ही 700 रुपयाला जोडी आहे, ओनली 700 रुपयाला जोडी आहे बघा.
700 रुपयाला जोडी. यामधले कलर रेंज आपण कव्हर करू.
कलर ऑप्शन मिळेल, 4-5 कलर येणार आहे.
सुंदर आहे.
हे बघा कलर, ह्याच्यामध्ये अजून डिझाईन पण वेगळी बघायला मिळेल.
ओके,
ह्यांना सोडून अजून डिझाईन पण बघायला तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा, हा, ह्याची डिमांड इतकी आहे म्हणजे आले की पीस संपून जातो लगे, किती येऊ दे पीस.
सुंदर साडी आहे. आईसाहेब पैठणी. वर्षभर वर्षभर साडीची डिमांड आहे आणि आता नवीन वर्षात सुद्धा.
हा हा, फुल डिमांड असते याची. कधी पण आले ना 100 पीस पाहिजे, 200 पीस पाहिजे, लगेच भेटून जाते, ज्याने पाहिजे तेवढे.
आणि आपल्याकडे आता 1000ला जोडी आहे.
आणि 1000 रुपयाला जोडी आहे. हा
कलर रेंज आपल्याकडे 20 ते 25 कलर असतात यामध्ये.
हा, भरपूर कलर भेटणार बघायला.
सुंदर साडी दिसते बघा, एक नंबर साडी.
एक सोबत तुम्हाला 200-300 पीस पाहिजे तरी भेटून जाते आपल्याकडे. लग्नाला बसताना द्यायला एकदम युनिक साडी आहे, घरी पण वापरू शकता.
सुंदर पॅटर्न कव्हर केलाय. 15 ते 20 कलर आहेत. आता आपण जेवढे शक्य आहेत तेवढे दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. आणि ही कार्निवल फेस्टिवल हा फक्त एक महिना आहे, तर जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा आणि लवकरात लवकर शॉपला भेट द्या.
हा, सिल्वर और कॉपर मध्ये येणार
ओके, सुंदर सुंदर कॉन्ट्रास्ट बुट्टे आहेत याचे.
पैठणीमध्ये.
आणि काय रेंज असणार आहे याची?
ही म्हणजे 1000 रुपयाला जोडी आहे.
1000 रुपयाला जोडी.
हा,
आणि रंग कुठले कुठले असणार आहे यामध्ये?
सिंगल गेले 690 रुपयाला, 90.
690ला, 1000 रुपये जोडी आणि सिंगल घेतलं तर 690ला. यामध्ये कलर रेंज 6 ते 7 कलर अवेलेबल आहेत. कॉन्ट्रास्ट सुरेख दिलेली आहे आणि देण्या घेण्यासाठी वापरण्यासाठी सुंदर साडी आहे.
पैठणीमध्ये हा पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन येणार.
ही नथ पैठणी आहे बघा, पूर्ण मीना वर्क मध्ये काम आहे.
आणि बॉर्डर पण बघा एकदम मीनाकारी बॉर्डर आहे.
सुंदर आहे,
ब्लाऊजला पण आहे ना फुल लुक आहे, एकदम युनिक लुक आहे, पूर्ण भरलेलं आहे. बॅक और फ्रंट दोन्ही साईडला डिझाईन येणार.
सुंदर आहे.
हा, फक्त ही 2400 रुपयाला जोडी पडेल.
वा, रेंजच्या मानाने साडी खरंच खूप सुंदर आहे आणि हे प्रिंट वगैरे नाहीये.
हा, हा, अशी ही 2000 2200ची साडी आहे आणि 2400 रुपयाला जोडी पडेल.
हां,
हा, सिंगल घेतले की 1290 रुपयाला आपल्या मिल रेट आहे, 1290 रुपये.
मिल रेटमध्ये.
हा, मार्केटमध्ये गेले तर 2000च्या खाली भेटणार पण नाही.
याचं ब्लाऊज बघा तुम्ही बघताल एकदम सुरेख डिझायनर ब्लाऊज आहे.
हा, डिझायनर ब्लाऊज आहे,
इथं मोर वगैरे दिलेला आहे आणि ब्लाऊजला पण बघा इकडे पूर्ण फ्रंट बॅकला मोर दिलेला आहे. हे बघा, 2200 रुपयाची साडी आहे आपल्या इथं.
फक्त 1200 रुपयाला जोडी, ते 2400 रुपयाला जोडी.
यामध्ये कलर रेंज आपण कव्हर करतोय बघा. नथीच्या डिझाईन मध्ये पण तुम्हाला छोटी मोठी नथ वेगवेगळी अवेलेबल आहे. आता याच्यामध्ये बघताल छोटी नथ आहे, इथे बघताल थोडी वेगळी नथ आहे.
इसमें 8 कलर है, 8-9 कलर येणार.
8 कलर आहेत यामध्ये, टोटल 8 कलर असणार आहे. सगळे असे फ्रेश छान लग्न सराईसाठी लागणारे असेच आहेत. सुंदर पटोला साडी कव्हर करतोय. लो रेंज मधली ही पटोला आलेली आहे बघा. याला आपल्याला असे छान सिल्वर मधले काठ आहेत. रेंज काय असणार आहे दादा याची?
ही आहे ना अशी साडी 2000-2200ची साडी आहे, 1390 रुपयाला मिळेल.
ओके, 1390 ला सिंगल.
हा हा, 1390. बघा, याच्यामध्ये दोन रेट आहे.
याची कलर रेंज बघा.
एक म्हणजे 1350ची पण आहे, एक 1390ची पण आहे.
ओके, ही आता 1350ची आहे आणि आता आपण ही बघतोय ही आहे 1390 ला.
हे 1350ला आहे. हा, हे खालची 1390ला पडते.
इथं सगळे बारकोड वगैरे दिलेले आहेत, MRP दिलेली असते, त्यामुळे असं काही नाही की तुम्हाला मी सांगते एक रेंज लागणार आहे आणि तुम्ही इथं आल्यावर तुम्हाला वेगळ्या भावात मिळणार आहे. जे काही आपलं एकदम क्लिअर आहे बघा, बारकोड प्रमाणे तुम्हाला रेट लागणार आहेत. सुंदर व्हरायटी आहे आणि कलर रेंज आपल्याकडे भरपूर असणार आहे. फक्त टाइम लिमिट असल्यामुळे आपण थोड्याफार व्हरायटी कव्हर करतोय. आता हा पण पॅटर्न बघा, एकदम सुरेख आहे,
प्रत्येक साडीची बॉर्डर वेगळी आहे, पटोला आहे, फ्लॉवर डिझाईन आहे.
खूप सुरेख आहे आणि कलर सगळे एकदम सुरेख आहेत. जर तुम्ही ऑफिसला वगैरे जात असाल तर नक्की तुम्हाला ही साडी आवडणार आहे आणि चापून बसणार आहे. सुताला एकदम प्युअर सिल्क सारखी व्हरायटी कव्हर करत आहोत आपण. पुढल्या व्हिडिओमध्ये आपण आरीवर्क असलेले किंवा बीट्सचं काम असलेले पैठणी, साऊथ साड्या या कव्हर करणार आहोत, बनारसी साड्या कव्हर करणार आहोत. तर पुढचा व्हिडिओ नक्की बघा. तोपर्यंत माझा नमस्कार.